नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DBN exam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत मित्रांनो, मंत्रिमंडळ पदे कोणाकोणाला कुठले पद मिळालेले याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे येणाऱ्या परीक्षेसाठी, शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग आपण स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे, नरेंद्र मोदी यांनी भारताच्या पंतप्रधानपदी कितव्यांदा शपथ घेतलेली आहे? तर ऑप्शन आहे तिसऱ्यांदा, एकदा, दुसऱ्यांदा, चौथ्यांदा. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन ए, तिसऱ्यांदा. नरेंद्र मोदी यांनी भारताचे पंतप्रधानपदी तीनदा शपथ घेतलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी किती मंत्र्यांना शपथ दिलेली आहे? तर ऑप्शन आहे 70, 73, 72, 74. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन सी, 72. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 72 नेक्स्ट प्रश्न आहे, नरेंद्र मोदी हे पंडित जवाहरलाल नेहरू नंतर भारताचे पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेणारे कितवे नेते ठरलेले आहे? तर ऑप्शन आहे पहिले, दुसरे, तिसरे, चौथे. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन बी, दुसरे. नरेंद्र मोदी हे दुसरे नेते ठरलेले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, भारताच्या केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रीपदी कुणाची निवड झालेली आहे? तर ऑप्शन आहे अनुराग ठाकूर, शिवराज सिंग चौहान, ज्योतिरादित्य सिंधिया, कमलनाथन. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन बी, शिवराज सिंग चौहान भारताचे केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्री झालेले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, केंद्रीय मंत्री के. आर. नायडू यांच्याकडे कोणत्या मंत्रालयाचे खाते सोपवण्यात आलेले आहे? तर ऑप्शन आहे पंचायत राज मंत्रालय, जलशक्ती मंत्रालय, गृहनिर्माण मंत्रालय, नागरिक हवाई वाहतूक मंत्रालय. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन डी, नागरिक हवाई वाहतूक मंडळ. केंद्रीय मंत्री के. आर. नायडू यांच्याकडे नागरी हवाई वाहतूक मंत्रालय हे सोपवण्यात आलेले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, देशाच्या केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयपदी कोणाची निवड झालेली आहे? तर ऑप्शन आहे C. R. Patil, Ramdas Athawale, JP. Nadda, Bhupendra Yadav. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन सी, JP. Nadda हे देशाचे केंद्रीय व आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालय पदाची निवड करण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्याकडे कोणत्या मंत्रालयाचे खाते सोपवण्यात आलेले आहे? तर ऑप्शन आहे पंचायत राज मंत्रालय, जलशक्ती मंत्रालय, गृहनिर्माण मंत्रालय, नागरिक हवाई वाहतूक मंत्रालय. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन सी, गृहनिर्माण मंत्रालय.
नेक्स्ट प्रश्न आहे, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्याकडे कोणत्या मंत्रालयाचे खाते सोपवण्यात आलेले आहे? तर ऑप्शन आहे सामाजिक न्याय, गृहनिर्माण, कृषी, क्रीडा. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन डी क्रीडा. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्याकडे क्रीडा हे मंत्रालयाचे खाते सोपवण्यात आलेले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर यांच्याकडे कोणते मंत्रालय सोपवण्यात आलेले आहे? तर ऑप्शन आहे सामाजिक न्याय, गृहनिर्माण, कृषी, शिक्षण. तर या प्रश्नाचे उत्तर येत असेल मित्रांनो तो नक्की कमेंट करायला विसरू नका. नेक्स्ट प्रश्न आहे, भारताच्या केंद्रीय महिला व बाल कल्याण मंत्रीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन आहे अन्नपूर्णा देवी, स्मृती इराणी, अनुप्रिया पटेल, सुप्रिया सुळे. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन ए अन्नपूर्णा देवी यांच्याकडे केंद्रीय महिला व बाल कल्याण मंत्रीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, केंद्रीय जलशक्ती मंत्रीपद कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन आहे शिवराज सिंग चौहान, दिग्विजय सिंग, हेमंत सोरेन, CR Patil. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन डी CR Patil केंद्रीय जलशक्ती मंत्रीपद म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, प्रतापराव जाधव यांची कोणत्या मंत्रालयाच्या राज्यमंत्री स्वतंत्र कारभारपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन आहे ग्रामविकास, आयुष, क्रीडा, कृषी. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन बी आयुष. प्रतापराव जाधव यांची आयुष मंत्रालय राज्यमंत्री स्वतंत्र कारभारपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, केंद्रीय उद्योग मंत्रीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन आहे अनुराग ठाकूर, पियुष गोयल, नारायण राणे, चिराग पासवान. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन डी चिराग पासवान उद्योग मंत्रीपदाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडे कोणते मंत्रालय सोपवण्यात आलेले आहे? तर ऑप्शन आहे ग्रामविकास, सामाजिक न्याय, स्पोर्ट, कृषी. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन बी सामाजिक न्याय. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडे सामाजिक न्याय हे मंत्रालय सोपवण्यात आलेले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, नितीन गडकरी यांची कितव्यांदा केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्रालय पदाची नियुक्ती झालेली आहे? तर ऑप्शन आहे दुसऱ्यांदा, पहिल्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन सी तिसऱ्यांदा. तिसऱ्यांदा नितीन गडकरी यांची केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्रालय पदाची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट प्रश्न आहे, प्रेमसिंग तामंग यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे? तर ऑप्शन आहे नागालँड, सिक्कीम, मेघालय, मणिपूर. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन बी, सिक्कीम या राज्याची. नेक्स्ट प्रश्न आहे, प्रेमसिंग तामंग यांनी कितव्यांदा सिक्कीम राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे? तर ऑप्शन आहे दुसऱ्यांदा, पहिल्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन ए, दोन वेळेस. प्रेमसिंग तामंग यांनी दोन वेळेस सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, 18व्या लोकसभेच्या नवीन मंत्रिमंडळात कोण सर्वाधिक वयोवृद्ध mantri ठरलेले आहे? तर ऑप्शन आहे अमित शहा, के. आर. नायडू, सी. आर. पाटील, जितन राम मांझी. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन डी, जितन राम मांझी हे 18व्या लोकसभेचे नवीन मंत्रिमंडळात सर्वाधिक वयोवृद्ध mantri ठरलेले आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, सोफिया फेरडोस या कोणत्या राज्याचे पहिले मुस्लिम खासदार ठरलेले आहे? तर महाराष्ट्र राज्य, गोवा, आसाम, ओडिसा. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन डी, ओडिसा या राज्याचे. नेक्स्ट प्रश्न आहे, केंद्रीय mantri सीतारमन यांच्याकडे कोणते मंत्रालय सोपवण्यात आलेले आहे? तर ऑप्शन आहे संरक्षण, सामाजिक न्याय, वित्त, कृषी mantri. तर या प्रश्नाचे करेक्ट उत्तर ऑप्शन सी, वित्त. केंद्रीय mantri सीतारमन यांच्याकडे वित्त मंत्रालयाचे सोपवण्यात आलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला जॉईन करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील.